श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुळशी मातेच्या पवित्र रोपावर हिरव्या कळ्या येतात समजून घ्या की हे देवी लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत आहे. ही काही सामान्य घटना नाही. आनंद तुमच्या दारावर ठोठावणार आहे. ही एक आश्चर्यकारक हाक आहे. असे म्हटले जाते की जिथे तुळशी असते तिथे भगवान नारायण स्वतः निवास करतात आणि जेव्हा त्याच तुळशीच्या रोपावर कळ्या फुलू लागतात तेव्हा समजून घ्या की संपत्तीची देवी देवी लक्ष्मी आता तुमच्या आयुष्यात प्रकाश पसरवण्यास तयार आहे. आज आम्ही तुम्हाला तुळशी मंजिरीशी संबंधित असे 10 दैवी उपाय सांगणार आहोत जे तुमच्या जीवनातील गरिबीचा अंधार दूर करतीलच, पण तुमच्या घरात शांती, समृद्धी आणि प्रेमाचा वर्षाव करतील. जर तुमच्या घरात विनाकारण खूप कलह असेल, कष्ट करूनही पैसा टिकत नसेल किंवा कमाई करूनही तुमचे मन अस्वस्थ असेल तर मित्रांनो, तुळशी माता मंजिरी तुमच्यासाठी वरदान ठरू शकते. तुळस ही एक सामान्य वनस्पती नाही, हे स्वतः देवी लक्ष्मीचे जिवंत रूप आहे. आणि जेव्हा तुमच्या अंगणात त्याच्या हिरव्या कळ्या येतात तेव्हा ते फक्त एक फूल नसते, हा देवाचा संदेश आहे. मी तुमचे आयुष्य चांगले करण्यासाठी येत आहे. तर आपण श्रद्धेने, भक्तीने आणि प्रेमाने करूया. तुळशीच्या कळ्यांचे हे 10 चमत्कारिक उपाय आहेत जे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी दोघांचेही आशीर्वाद टिकवून ठेवतात आणि जीवनाला शुभ बनवतात. कृपया कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. पहिला उपाय म्हणजे गुरुवारचा ठराव. गुरुवार हा श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी जेव्हा भक्त श्रीहरीच्या चरणी तुळशीच्या कळ्या अर्पण करतात तेव्हा श्रीहरी प्रसन्न होतात, संपत्तीत वाढ होते, अडकलेले पैसे परत येतात आणि कुटुंबात आनंदाची लाट येऊ लागते. दुसरा उपाय, मंजिरीला पैशांच्या ठिकाणी ठेवा. जर तुम्हाला तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा सदैव वास हवा असेल तर तुळशीची कळी एका पवित्र लाल कपड्यात बांधा आणि ती तुमच्या घरातील धनाच्या ठिकाणी ठेवा, जिथे तुम्ही पैसे ठेवता. तुम्हाला दिसेल की आर्थिक संकट दूर होईल आणि समृद्धी नेहमीच तुमच्यासोबत राहील. तिसरा उपाय म्हणजे शांतता पसरवणे. घरात जिथे जिथे कलह, तणाव आणि भांडणे घुसली असतील तिथे तुळशीच्या कळ्या गंगाजलात मिसळा आणि दररोज घरात शिंपडा. ही प्रक्रिया केवळ नकारात्मकता दूर करत नाही तर तुमच्या घरात आनंद, शांती आणि देवी लक्ष्मी देखील आणते. फक्त कळ्या तुमच्या पायाखाली येणार नाहीत याची काळजी घ्या. चौथा उपाय, शुक्रवारी लक्ष्मीपूजनाच्या वेळी मंजरी अर्पण करा. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि प्रेमाने तुळशीच्या कळ्या अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो आणि पैशांचा ओघ कधीही थांबत नाही. पाचवा क्रमांक, संपत्ती संचयासाठी मंत्र. तुळशीच्या कळ्या लाल कापडात बांधा आणि पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. याचा परिणाम म्हणजे आशीर्वाद, प्रगती आणि सतत वाढत जाणारा आनंद. सहावा उपाय, पूजास्थळी मंजिरीचे स्थान. पूजास्थळी तुळशीच्या कळ्या ठेवा, विशेषतः देवी लक्ष्मीच्या चित्राजवळ. हे केवळ संपत्ती आकर्षित करत नाही, तर घराला समृद्धीने आशीर्वादित करते. सातवा उपाय, पवित्र पाण्याने शुद्धीकरण करा. तांब्याच्या भांड्यात पाणी भरा, त्यात तुळशीच्या कळ्या घाला आणि घराच्या उत्तर दिशेला ठेवा. हे पाणी नकारात्मकता शोषून घेते आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरवते. मन आनंदी राहते आणि हृदय शांत राहते. आठवा उपाय, शिव अभिषेकातून ऊर्जा मिळते. तुळशीच्या कळ्यांच्या पाण्याने शिवलिंगाला अभिषेक करा. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, कळ्या घाला, काही वेळ झाकून ठेवा आणि नंतर त्या पाण्याने शिव अभिषेक करा. जीवनातील अडथळे दूर होतील आणि तुम्हाला भगवान शिवाचे आशीर्वाद अनुभवायला मिळतील. नववा उपाय, विवाहित अडथळे दूर करते. जर वैवाहिक जीवनात समस्या येत असतील किंवा वैवाहिक जीवनात संतुलन नसेल तर दुधात तुळशीच्या कळ्या मिसळा आणि शिवलिंगाला अर्पण करा. हा उपाय विशेषतः फलदायी आहे. विवाहाच्या शक्यता निर्माण होतात आणि वैवाहिक आनंद मिळतो. शिवाला तुळशीची पाणी अर्पण करू नका हे लक्षात ठेवा. फक्त कळ्या द्या. औषध आणि उपाय. तुळशीच्या कळ्या निसर्गाचे अमृत आहेत. तुळशी मंजिरी केवळ आध्यात्मिकच नाही तर औषधी गुणधर्मांनीही परिपूर्ण आहे. त्यात अँटीबायोटिक घटक असतात जे रोगांपासून संरक्षण करतात आणि शरीराला ऊर्जावान ठेवतात. माझ्या मित्रांनो, तुळशीच्या कळ्या ही सामान्य फुले नाही, हे लक्ष्मी देवीचे जिवंत वरदान आहे. हे सोपे उपाय अवलंबा आणि तुमच्या आयुष्यात संपत्ती, शांती आणि आनंदाचा सतत प्रवाह कसा सुरू होतो ते पहा. चला तर आता आपण तुळशीचे 10 चमत्कारिक फायदे जाणून घेऊया, जे केवळ शरीर निरोगी ठेवत नाही तर मन, मेंदू आणि आत्मा देखील शुद्ध करतात. आजारांपासून संरक्षण करणारी दैवी शक्ती असलेल्या तुळशीमध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवून ते तुम्हाला संसर्गापासून वाचवते. ज्याप्रमाणे आई आपल्या पिल्लूने आपल्या बाळाचे रक्षण करते, त्याचप्रमाणे तुळशी आपल्या शरीराचे रक्षण करते. सर्दी, खोकला आणि फ्लूवर रामबाण उपाय. तुळशीची पाने आणि त्याचा काढा सर्दी, खोकला आणि घसा खवखवण्यासाठी आश्चर्यकारकपणे फायदेशीर आहे. ते श्वसन मार्ग साफ करते आणि आराम देते.
3. पचनसंस्था मजबूत बनवतात. पोटातील गॅस, अपचन आणि ॲसिडिटीसारख्या समस्यांमुळे तुळस खूप फायदेशीर आहे. हे अन्नाचे योग्य पचन करण्यास मदत करते आणि शरीराला आतून शुद्ध करते. नंबर 4. मानसिक शांती आणि तणावमुक्ती. दररोज सकाळी तुळशीचे सेवन केल्याने मन शांत राहते. त्यात नैसर्गिक घटक असतात जे ताण आणि चिंता कमी करतात. ज्याप्रमाणे तुळशीचे रोप घर शुद्ध करते, त्याचप्रमाणे त्याचा रस मन शुद्ध करतो. नंबर 5. हृदयाचे रक्षण करते. तुळशी रक्तदाब संतुलित करते आणि हृदयाचे ठोके सामान्य ठेवते. हे कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रित करते, जे हृदय निरोगी ठेवते. साखरेची पातळी नियंत्रित करते. तुळशीचे नियमित सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी संतुलित राहते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे अत्यंत फायदेशीर मानले जाते. तसेच त्वचा चमकदार बनवते. तुळशीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट त्वचा स्वच्छ करतात. हे मुरमे, डाग आणि डाग काढून टाकण्यास मदत करते आणि चेहऱ्यावर नैसर्गिक चमक आणते. नंबर 8. डोळ्यांसाठी फायदेशीर. तुळशीचे काही थेंब डोळ्यांच्या जळजळ आणि थकवा यापासून आराम देतात. हे दृष्टी स्वच्छ करण्यास आणि संसर्गापासून संरक्षण करण्यास देखील मदत करते. नंबर 9. कर्करोगाशी लढण्याची क्षमता. आयुर्वेदात तुळशीला रोगनाशक म्हटले आहे. त्यात असे घटक आढळतात जे शरीरात कर्करोगाच्या पेशी तयार होण्यास प्रतिबंध करतात. नंबर 10. शुद्ध हवेचा स्रोत. तुळशीचे झाड ऑक्सिजन सोडते आणि घराचे वातावरण शुद्ध करते. हे नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि सकारात्मक ऊर्जा वाहू देते. तुळशीच्या कळ्यांबाबत अजून काही माहिती खाली दिली आहे. धार्मिक दृष्टिकोनातून विशेष माहिती. तुळशी विवाह. कार्तिक महिन्यात तुळशी विवाह पारंपरिक स्वरूपात साजरा केला जातो. हे विवाह लक्ष्मी नारायणाचे प्रतीक मानले जाते आणि विवाहासाठी शुभ काळाची सुरुवात मानली जाते. तुळशी कधी तोडू नये. संध्याकाळी, रविवार, अमावस्या आणि व्रताच्या दिवशी तुळशीची पाने किंवा कळ्या तोडू नयेत. याला अशुभ मानले जाते. मृत्यूनंतरही उपयोगी. अंतिम संस्कारात मृताच्या मुखात तुळशीची कळी आणि गंगाजल ठेवले जाते. हे आत्म्याच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. आयुर्वेदिक व वैज्ञानिक दृष्टीने तुळशी काढा. कफ, सर्दी, ताप यावर तुळशी, आलं, लवंग यांचा काढा प्रभावी आहे. इन्फेक्शनवर उपाय. तुळशीच्या कळ्यांमध्ये युजेनॉल नावाचा घटक असतो, जो बॅक्टेरिया विरोधात कार्य करतो. वातावरण शुद्धीकरण. तुळशी झाड हवेतून विषारी घटक शोषून घेते, खास करून कार्बन मोनॉक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड.
ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी आणि शनिदोष. तुळशीच्या पूजनाने शनी संबंधित दोष दूर होतात असे मानले जाते. राहू केतू दोष. दररोज तुळशीला पाणी घालून प्रदक्षिणा घातल्यास राहू केतूचा त्रास कमी होतो. खाली तुळशीच्या आध्यात्मिक, पौराणिक, आयुर्वेदिक आणि वास्तुशास्त्राशी संबंधित अजून माहिती दिली आहे. नंबर 1, तुळशीची पौराणिक कथा. तुळशीचा जन्म देवी लक्ष्मीचा अवतार वृंदा म्हणून झाला. तिचा विवाह असुर राजा जालंधरशी झाला होता. तिच्या पतिव्रता धर्मामुळे जालंधराला कोणीही मारू शकत नव्हते. भगवान विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन वृंदेचा तप नष्ट केला. नंतर तिने विष्णूंना शाप दिला आणि स्वतः अग्निप्रवेश केला. तिचे रूप तुळशीच्या वनस्पतीमध्ये विलीन झाले, म्हणूनच तुळशीला विष्णुप्रिय मानले जाते. नंबर 2, तुळशीचे प्रकार. राम तुळशी हिरवी, सौम्य आणि थंड प्रकृतीची असते. श्याम तुळशी काळसर, तीव्र उष्णतेसह रोगप्रतिबंधक शक्ती जास्त असते. वनतुळशी जंगली प्रकार, याचे औषधी उपयोग अधिक असतात. नंबर 3, तुळशीचे वास्तुशास्त्रीय फायदे. तुळशीचा रोप नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावा. ही दिशा देवतांचा वास दर्शवते. नंबर 4, तुळशीच्या पूजेचे संपूर्ण विधी, व्रत आणि नियम. दररोज तुळशी पूजन कसे करावे? सकाळी संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. तुळशीच्या पुढे दिवा लावा, तेल किंवा तुपाचा. तुळशीला गंगाजल, दूध, केशर किंवा गुलाब पाणी शिंपडा. तुळशीला कुंकू हळद लावा आणि फुले अर्पण करा. ओम तुलसे नमः, ओम विष्णवे नमः हे मंत्र जपा. तुळशीच्या 11, 21 किंवा 108 प्रदक्षिणा करा. प्रत्येक प्रदक्षिणेसोबत मंत्र उच्चार करा. प्रसादामध्ये गूळ, साखर, खीर किंवा पानक अर्पण करा. संध्याकाळी तुळशीपुढे दीप लावल्यास लक्ष्मी प्राप्ती होते. नंबर 5, तुळशी विवाहाचे खास महत्त्व. कार्तिक शुद्ध एकादशी, देव उठणी एकादशी रोजी तुळशी विष्णूचा विवाह होतो. तुळशी विवाह करून अविवाहितांना योग्य जीवनसाथी मिळतो. नवविवाहित स्त्रिया वर्षभर भरभराटीसाठी तुळशीला नमस्कार करतात. यामध्ये तुळशीला वधूप्रमाणे सजवले जाते व भगवान शालिग्रामाशी तिचा विवाह लावला जातो. नंबर 6, वैज्ञानिक दृष्टिकोनातून तुळशीचे फायदे. ऑक्सिजनचे उत्पादन. तुळशी झाड दिवसा व रात्री दोन्ही वेळा थोड्या प्रमाणात ऑक्सिजन सोडते. इतर वनस्पतींपेक्षा वेगळं. हवा शुद्ध करणारी वनस्पती. विषारी वायू CO2, SO2, NO2 शोषून घेते. नंबर 7, Mosquito repellent. तुळशीचा वास डासांना दूर ठेवतो. घराजवळ लावल्यास डेंग्यू मलेरियाचा धोका कमी होतो. नंबर 8. Biomedical research. संशोधनात तुळशीतील युजेनॉल, अब्जेनिन, ऑरिएंटिन इत्यादी घटक रोगप्रतिकारक प्रणाली बळकट करतात असे सिद्ध झाले आहे. नंबर 9. देवी तुळशीचे प्रतिकात्मक अर्थ. पाने भक्तीसाठी, कळ्या समृद्धीसाठी, खोड संयम, मूळ आत्मिक शक्ती, सुवास सकारात्मक ऊर्जा, झाडांचा रंग जीवनाचे सात्विक स्वरूप. नंबर 10. तुळशीचे विशेष धार्मिक उपयोग. संकट चतुर्थीच्या दिवशी तुळशीला नमस्कार केल्यास विघ्नहर्ता गणेशाचा आशीर्वाद मिळतो. सावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया पतीसाठी तुळशीला प्रदक्षिणा घालतात. भूतदोष, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुळशीच्या मुळाजवळ हळद कुंकू वाहून तीर्थ शिंपडावे. नंबर 11. मानसशास्त्रीय फायदा. तुळशीची सेवा, पाणी घालणे व त्याला नमस्कार केल्याने मनशांती, समाधानी भावना निर्माण होते. पारंपरिक भारतीय मानसिक आरोग्य दृष्टिकोनात अशा नैसर्गिक क्रिया ध्यान, योगप्रमाणेच उपयुक्त मानल्या जातात. नंबर 12. तुळशी आणि शास्त्रीय मंत्र साधना. तुळशीच्या माळेने जप करावयाचे मंत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. ओम तुलसे विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. पौराणिक रहस्य. तुळशीमुळे विष्णुमूर्ती पूर्ण होतो. तुळशीविना विष्णूची पूजा अधुरी मानली जाते, कारण तुळशी ही देवी लक्ष्मीचे प्रत्यक्ष रूप असून ती श्रीहरींच्या वाम भागात वास करते. शालिग्राम पूजनात तुळशी आवश्यकच असते, अन्यथा ती पूजा निष्फळ ठरते. श्रीकृष्णाच्या चरणकमळावर तुळशी सर्वाधिक प्रिय असल्यामुळे रासलीला व भक्तिमार्गात तुळशीचे स्थान सर्वोच्च आहे. तांत्रिक उपयोग. हे उपाय फक्त श्रद्धा व निस्वार्थ भावनेने केल्यास फलदायी होतात. धनप्राप्तीसाठी तुळशीच्या 21 मंजऱ्या, 5 बेलपत्र आणि 5 गोमतीचक्र मिळवून देवी लक्ष्मीच्या पायाजवळ ठेवा. शुक्रवारपासून सुरू करा. सौंदर्य वृद्धीसाठी तुळशीचा रस, हळद आणि चंदन पाण्यात मिसळून चेहऱ्यावर लावल्यास त्वचा तेजस्वी होते. रोगनाशासाठी शुद्ध कांस्य भांड्यात तुळशी व गंगाजल एकत्र करून सकाळी 5 थेंब घेतल्यास शरीर शुद्ध होते.
भूतबाधा, नजरदोष निवारण. तुळशीच्या सुकलेल्या काड्या लिंबू व काळ्या मिरीसोबत जाळा. धूर घरभर फिरेल अशा प्रकारे करा. तुळशीपत्र मंजरी साठवण्यासाठी योग्य पद्धत. तुळशीची पाने, कळ्या सावलीत वाळवाव्यात, सूर्यप्रकाशात नाही. ती काच किंवा तांब्याच्या डबीत ठेवावीत. प्लास्टिक टाळा. कोरड्या ठिकाणी मंत्रजपानंतरच त्यांचा वापर करावा. तुळशीची माळ जपमाळ वापरण्याचे नियम. तुळशीच्या माळेने फक्त विष्णू, राम, कृष्ण, लक्ष्मी आणि गुरूंचे मंत्र जपावेत. माळेला इतरांनी स्पर्श करू नये. जपानंतर माळ एका स्वच्छ कापडात गुंडाळून पूजास्थळी ठेवावी. नित्यसेवा दिनक्रम. तुळशी मातेची सेवा कशी करावी? सकाळी अंघोळीनंतर तुळशीसमोर उभे राहा. ओम तुलसे नमः जप करा. स्वच्छ पाणी घालून हळद कुंकू वाहा. मंजऱ्या, गंध, फुलं नैवेद्य अर्पण करा. 11 प्रदक्षिणा घाला. संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. शुभम करोती कल्याणम म्हणत दीपज्योती समर्पण करा. एक क्षण नतमस्तक होऊन आभार व्यक्त करा. स्त्रियांसाठी विशेष सौभाग्यवृद्धीसाठी तुळशीला रोज स्पर्श करून नाकाला लावल्यास सौंदर्य आणि सौभाग्य वाढते. नवविवाहित महिलांनी कार्तिक महिन्यात दररोज तुळशीला फूल वाहून सौम्यम सौम्यतरम भवान जप करावा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.